मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सत्या आता खूप रडत बसलेला असतो. तो आपल्या रूममध्ये असतो. तेथे मीरा आता येते आणि म्हणते, तुम्ही स्वतःला त्रास करून नका ना घेऊ प्लीज असं. मग तो म्हणतो, मी काय करू, माझा बाप माझ्यावर एवढा चिडला आहे, मग मी एवढा शांत कसा राहू सांग बरं. मीरा म्हणते, आपण जरा शांतच राहायचं आता, कारण काहीतरी बाबांचा ना गैरसमज झालाय. तेव्हा सत्या रडतच विचारतो, कसला ग गैरसमज धुमकेतू, कारण आपण फसवले बापाला आणि चूक ना आपल्याकडनंच झालीये. तेव्हा मीरा म्हणते, अहो तुम्ही उलट दोन प्रेम करणाऱ्या व्यक्तींना एकत्र आणलंय आणि खरं सांगू ते खूप म्हणजे खूप पुण्याचं काम आहे. सत्या सांगतो, पण आपण हे सगळं काही बापापासनं चोरूनच केलंय ना, आपण फसवलं आहे बापाला. तेव्हा मीरा म्हणते, अहो अशी चूक मी तुमच्याकडनं होऊन देईल का, तुम्ही अजिबात बाबांना फसवलेलं नाहीये. तेव्हा आता सत्या विचारतो, म्हणजे मला नाही समजलं तू काय म्हणतीये. त्यावेळी मीरा सांगते, तुम्हाला आठवतंय मी लग्न थांबवून फोन केला होता बाबांना आणि मी तुम्हाला म्हटलं सुद्धा होतं की बाबांना सांगण्याची सोय मी करून आलीये म्हणून. असं म्हणून ती आता सत्याला त्याची आठवण करून देते की बाबा आपल्याला नक्कीच परवानगी देतील. तेव्हा सत्या म्हणालेला असतो, पण आपल्याकडे वेळ नाही आहे ना एवढा. मग आता मीरा म्हणते, तुम्ही काळजी करू नका, बाबांपर्यंत ही बातमी कशी पोहोचवायची याची मी सोय केली आहे. आता हेच सगळं आठवल्यानंतर सत्या म्हणतो, हो की अगं त्यावेळी तर बापाने सुद्धा लग्नासाठी परमिशन दिलीच होती ना, मग बाप नेमका आत्ता असं का वागतोय तेच कळत नाही. त्याला सुद्धा तोच प्रश्न पडलेला असतो आणि ती म्हणते, हो ना, मी तेच विचारतीये तुम्हाला, मला ना वाटतंय काहीतरी गडबड आहे. तेव्हा ते दोघेही त्याच गोष्टीचा विचार करत राहतात. तर दुसरीकडे पंकज आता देविकाला विचारतो, एवढी सगळी मेहनत करून, एवढ्या सगळ्या उचापती करून आपल्याला काय मिळालं, कारण आता रवी आणि रिया सुद्धा घरात आले आहेत, माझ्या ना अगदी अक्षरशः गळ्यापर्यंत आलंय, शिट असं म्हणून पंकज स्वतःला त्रास करून घेतो. मग पुढे आता तो म्हणतो, अगोदर सत्या आणि मीरा होते घरात, आता रिया आणि रवी सुद्धा झाले आहेत यामध्ये, नुसता बाजार झालाय आपल्या घराचा बाजार. मला काय वाटतं माहिती आहे बेबी, पप्पांनी ना त्या चौघांना सुद्धा घराबाहेर काढायला हवं. मग आता कसं होईल शक्य, ते चौघे कसे बाहेर जाऊ शकतात असं तो देविकाला विचारतो. ती म्हणते, लवकरच होणार आहे. अरे तुला समजतंय का बेबी, अरे बाबांनी आता मान्य केलंय की त्यांना एकच मुलगा आहे आणि तो म्हणजे तू. तेव्हा पंकज म्हणतो, हो मला याचा अर्थ समजतोय, पण बेबी आता जे काही आहे ते सगळं आपलंच ना. तेव्हा ती म्हणते, एक्झॅक्टली मला हेच म्हणायचंय. अरे याचा अर्थ बेबी आपण जिंकलोय असं म्हणून ती मोठ्यानेच ओरडते आणि मग नंतर स्वतःच गप्प होत म्हणते, हळू बोलायला हवं ना. ते दोघेही आता खूप खुश झालेले असतात आणि म्हणतात, खरंच आपण फायनली जिंकलोय. आता बघ नीट प्लॅनिंग केलं आणि आपण अलर्ट राहिलो की प्लॅन हा सक्सेसफुल होतो म्हणजे होतोच. मग आता darling you are simply great असं म्हणून पंकज देविकाचं खूप म्हणजे खूप कौतुक करतो, कारण ते दोघे एकटेच घरात राहणार असतात. त्यांना मीरा सत्या रिया रवीचा पत्ताच कट करून टाकायचा असतो. तेव्हा देविका म्हणते, हो असंच होणार बघ, मी पुढे काय काय करते आणि तुला अजून एक सांगू, तू राजा असणार आणि मी राणी असणार, आता बाकीचे सगळेजण फक्त आणि फक्त आपली सेवा करणार. तेव्हा देविका म्हणते, हो अरे तसंच होणार आहे आणि मी म्हणाले तसंच झालं ना बघ.
बाबाने सत्याबरोबर बोलायचंच बंद केलं आणि आई हळूहळू त्या सत्या आणि मीराला घराबाहेर काढता येतच आणि मग त्यानंतर आपण त्यांना भडकवू, मग रिया आणि रवीला सुद्धा घराबाहेर काढतील असा विचार ती आता करत असते. आणि तो विचार सत्यात कसा उतरवायचा याचाही काही आयडियाज पंकजकडून घेत असते. आणि मग त्यानंतर ती म्हणते, आता या दोन जोड्या घराबाहेर गेल्या ना मग तू राजा आणि मी राणी असणार, आपण सुखाचा संसार करू, आपल्याला हवं ते करू, I am very happy असं म्हणून आता ती खुश होत पंकजच्या जवळ जात. मग दोघेही आता स्वप्न रंगवत रंगवतच एकमेकांच्या मिठीत असतात. तर आता दुसऱ्या दिवशी पहाटे मीरा लवकर उठते आणि रवीवर रियाला बाहेर जायचं असतं म्हणून नाश्ता वगैरे बनवून ठेवते. तर आता त्यांच्या रूममध्ये ती पाण्याची बॉटलसुद्धा देते. तेव्हा आता रिया ही म्हणते की ही रेडी झालो आहोत हा. त्यावेळी मीरा म्हणते हो ठीक आहे, बाहेर नाश्ता आणि चहा ठेवलाय, तेवढा पटकन नाश्ता करून घ्या बरं, म्हणजे वाटेत भूक नाही लागणार तुम्हाला, असं म्हणून ती त्यांच्याकडे खाण्यासाठी डबासुद्धा देते. आणि मग त्यानंतर रिया म्हणते की तुम्हाला त्रास नाही झाला ना आमच्यामुळे असं लवकर उठण्याचा? मीरा म्हणते मला सवय आहे, पण माझ्यामुळेच तुम्हाला त्रास झाला असेल, कारण मी म्हटलं देवदर्शन करून या आणि उगीच तुम्हाला आजच्या दिवस लवकर उठावं लागलं, तेव्हा काही हरकत नाही असं रिया म्हणते. त्यानंतर रिया आता विचारते, काय हो मला सांगा वहिनी मी आज कशी दिसतीये? तेव्हा आता मीरा म्हणते तू, असं म्हणून ती रवीकडे पाहते आणि रवीला विचारते, रवी भाऊजी आता तुम्हीच सांगा बाबा तुमची बायको कशी दिसते ते. रवी नुसता रियाकडे पाहत राहतो, काहीच बोलत नाही आणि आपला गालातच हसतो. त्याचवेळी रिया आता त्याला डोळा मारते, तेव्हा रवीला अजूनच मग लाजल्यासारखं होतं. पुढे आता रवी लाजत असताना खूपच गोड दिसतो म्हणून रिया आता त्याला प्लँकीज देते. तेव्हा मीरा ते पाहते आणि तिलाही अगदी लाजल्यासारखं होतं, ती दुसरीकडे आपली नजर करते. मग त्यानंतर रवी राहू दे हां तू, तू मला काही कॉम्प्लिमेंट देणार नाही माहीत आहे असं रिया अगदी रवीला फ्लर्ट करतच म्हणते. तेव्हा रवी म्हणतो रिया काय चाललंय तुझं? मग त्यानंतर ती विषयच टाळते आणि म्हणते बरं झालं हा वहिनी तुम्हाला उठवलंच नाही तर माझा लवकर उठलेच नसते. तेव्हा मीरा म्हणते की चला तुम्हाला लांबचा पल्ला गाठायचा आहे ना, मग लवकर निघायला हवं. तेव्हा रवीला घरचीच काळजी असते, तेव्हा तो म्हणतो वहिनी घरात काही झालं ना तर मला कॉल कर हा. तेव्हा करते हा कॉल करते असं मीरा सांगते. आणि रवी भाऊजी तुम्ही अजिबात काळजी करू नका, अगदी नीट दर्शन घ्या आणि हो तिकडनं निघायची अजिबात घाई करू नका, कारण उशीर झाला तर तिकडे देवळामागे भक्त निवास आहे, तिकडे राहण्याची सोयसुद्धा चांगली आहे आणि पाऊस वगैरे असेल तर निघू नका, दोन तीन दिवस तिकडेच राहा, कारण आजूबाजूला असं बघण्यासारखं खूप काही आहे, जरा दोन तीन दिवस मजा करा असं ती त्या दोघांना सांगते. तेव्हा रिया आणि रवी हसतच हो असं म्हणतात. मग त्यानंतर चला बरं पटकन नाश्ता करून घ्या आणि निघा असं मीरा सांगते. मग ते दोघेही रूमबाहेर जातात. दुसरीकडे आता सुजित कुमार हा विक्रांतला भेटायला घरी आलेला असतो आणि मुद्दामच विक्रमच्या जखमेवर मीठ चोळत विचारतो, अहो काय विक्रांतराव, दोस्तीमध्ये असं कुठे असतं का? तुम्ही जरा माझं तोंड वगैरे गोड केलं नाही, मिठाई वगैरे काही गोड साखरसुद्धा दिली नाही. अहो ही आनंदाची बातमी आहे ना, मग साजरी करायला नको का? कारण तुमच्या लेकीचं लग्न झालं, ते सुद्धा त्या सत्याच्या भावाशी. तेव्हा आता तो रागातच म्हणतो, करा करा, तुम्ही सुद्धा ना माझी मस्करीच करा. मग आता तो म्हणतो, नाही हो, मी पामर कोण तुमची मस्करी करणारा, पण तुम्हाला सांगू जे काही झालं ना ते खूप म्हणजे खूपच वाईट झालं, असं ना अजिबात व्हायला नको होतं. पण तिचं लग्न झालं म्हणजे तुमच्या मुलीचं लग्न झालं ते कुणाशी तर त्या सत्याच्या भावाशी. शीट यार असं म्हणून तो आता जरा तिरस्कारच करतो. मग त्यानंतर आता सुजित कुमार त्याची आठवण सांगू लागतो की तुम्हाला सांगतो अहो, जेव्हा त्या सत्याचं मीराबरोबर लग्न झालं होतं ना तेव्हा माझं खूप जळलं होतं हृदय आणि काळीज. मग आता तो म्हणतो की तुम्हाला कसं वाटत असेल मला हे आत्ता समजते. तेव्हा विक्रांत रागातच म्हणतो, माझ्या मुलीने त्या फाटक्याच्या भावाशी लग्न केलं आणि हे सगळं घडवून आणलं कुणी तर त्या भामट्या सत्याने. त्याने आमच्या नाकावर टिचून आमच्या मुलीचं सुद्धा लग्न लावले आणि मला अद्दल घडवण्यासाठी ना त्याने हे सगळं काही केलंय. आता मला त्या सत्याची ना वाट लावायची असं विक्रांत बदला घेण्याच्या उद्देशाने म्हणतो. मग आता तो सुजित कुमारला सांगतो, हे बघ सुजित, त्या सत्याला अशी अद्दल घडवायची आहे ना, अशी अद्दल घडवायची आहे ना की आयुष्यभर त्याच्या लक्षात राहील. तेव्हा सुजित कुमार आता ताडकन उठतो आणि सत्याला अद्दल घडवायची म्हटल्यानंतर तो सर्वात पुढेच असतो. तो म्हणतो, विक्रांत साहेब तुम्ही काळजी करू नका, कारण आपली पार्टनरशिप ना अजून खूप पक्की आहे. त्या सत्याची नाडी ना आपल्या हातात आहे, कारण ॲक्सिडेंटचा एक्का हा आपल्या हातात आहे. मग त्यानंतर विक्रांत म्हणतो की त्या सत्याला ना त्या ॲक्सिडेंट केसमध्ये असं अडकवायचं की तो आतल्या आत आतल्या आत असा अडकत गेला पाहिजे आणि नुसतं अडकवायचं नाही आहे तर तो जेलमध्ये अगदी सडला पाहिजे. सुजित कुमार तू माझं ऐक आणि मला जरा सपोर्ट कर. तेव्हा सुजित कुमार म्हणतो, आपण इथून पुढे ना जोडीने खेळायचं आता आणि टेबलच उलटवून टाकायचं, आता चला मिळवा हात असं म्हणून सुजित कुमार हात पुढे करतो. तर विक्रांत आता सत्याला अद्दल घडवण्यासाठी म्हणून सुजित कुमारच्या हातामध्ये सुद्धा हात मिळवतो. मग आता शलाका सुद्धा खूपच चिडलेली असते, कारण रियाने हे सत्याच्या भावाबरोबर म्हणजे रवीबरोबर केलेलं लग्न हे अजिबातच तिला मान्य नसतं. दुसरीकडे सत्या हा घरात येतो तर सुधाकर राव हे हॉलमध्ये आता बसायला येतात. सत्या त्यांच्यासमोर पेपर ठेवतो आणि म्हणतो, बाप बघ मी तुझ्यासाठी ना नेहमीसारखा पेपर घेऊन आलो आहे, वाच, तुला वाचायचा आहे ना. त्याचवेळी निरूपासुद्धा आता तेथे येते. मग त्यावेळी निरूपा विचारते, पनवती यांनी सांगितलेली तू प्रत्येक गोष्ट ऐकतोस ना? मग हजारदा सांगितलंय ना आता त्यांनी तुला तुझ्याशी बोलायचं नाहीये म्हणून, तुझ्या डोसक्यात जात नाहीत का काही गोष्टी? तेव्हा आता सत्या निरूपाची खोडच मोडतो की ही मध्ये मध्ये बोलून ना माझ्या बापाला भडकवतीये माझ्या विरुद्ध.
आणि मग तो म्हणतो, हे बघे निरूपा, जास्त ना शहाणपणा करू नकोस, रॉकेल टाकून दरवेळी भडकवायची गरज नाही प्रकरण, कारण तू आहे ना तुझं जरा तोंड बंद ठेव आणि बाप जे काही बोललाय ना ते अगदी रागातच बोललाय, तू अजिबात आमच्यात पडू नको आणि विष कालवू नकोस. तेव्हा सुधाकर राव म्हणतात की मी जे काही बोललो ना ते विचार करूनच बोललो आहे आणि रागात केलेला विचार हा अगदी कच्चा असतो, पण विचार करून आपण जो निर्णय घेतो ना तो नेहमी पक्काच असतो. असं म्हणून ते सत्याला आता खूप बोलतात. तेव्हा सत्याला खूप वाईट वाटतं आणि मग तो त्याच्या बापाकडे बघतच राहतो की खरंच माझा बाप मला माफ करणार नाही की काय, असं सत्याला वाटतं आणि त्याच्या डोळ्यात पाणी येतं. तेव्हा तो आता एकदमच शांत होतो आणि म्हणतो, बाप हे बघ, तू बघ, तू असं नको ना रे वागू, अरे आजपर्यंत तू तर असं कधी वागला नाही, मग आत्ताच असा का वागतो ते सांग. तेव्हा सत्या आता अगदी तळमळीने त्याच्या बापाला विनंती करत असतो, तरीही सुधाकर राव ऐकून घेत नाही. ते म्हणतात, मला जरा शांतता हवी आहे निरूपा, आणि शांतताच राहू दे जरा माझ्या आयुष्यात आता तरी. तेव्हा आता निरूपा म्हणते, हो ना, तुम्हाला शांतता हवी आहे ना, तुम्ही शांतच राहा. बरं सुधाकर राव म्हणतात, ऐकसाठी जरा चहा घेऊन ये. त्यावेळी आता मीरा पटकन सुधाकर रावांना चहा देते. तेव्हा मीरा चहा घेऊन येताच सुधाकर रावांना खूप चीड येते आणि ते म्हणतात, निरूपा मला आता चहा नको आहे. तेव्हा निरूपा आता हसतच सुधाकर रावांकडे पाहते, कारण आता मीराबरोबर सत्याबरोबर सुधाकर राव हे खूपच तुटकपणे बोलत असतात, वागत असतात. तेव्हा मीरा आता म्हणते की अहो बाबा, पण मी आणलाय ना आता बनवून चहा, तुम्ही रोज घेता ना. तेव्हा सुधाकर राव अजूनच रागात म्हणतात, मी सांगितलंय ना चहा नको म्हणून, आणि तुम्ही दोघे तर अजिबात माझ्याशी बोलण्याचा प्रयत्नसुद्धा करू नका. तेव्हा आता मीरा एकदमच शांत होते आणि त्यावेळी म्हणते की बाबा, तुमचा राग आम्हाला मान्य आहे, तुम्ही हवं ते आम्हाला बोला आणि आम्हाला हवी ती शिक्षा द्या, आम्ही भोगायला अगदी तयारच आहोत, पण आम्हाला असं वाटतंय तुम्ही आम्हाला आमची बाजू मांडण्याची एक संधी तर दिलीच पाहिजे. तेव्हा रागातच सुधाकर राव विचारतात, काय कशी द्यायची मी संधी, कारण एवढी मोठी गोष्ट करताना तुम्हाला एकदासुद्धा मला विचारावंसं वाटलं नाही का, आणि आता संधी पाहिजे का तुम्हाला? तेव्हा मीरा आता म्हणते, हो बाबा, तरीही आम्हाला संधी पाहिजे म्हणजे पाहिजेच, कारण आम्ही तुमची परमिशन घेऊनच हे लग्न लावलं आहे. असं जेव्हा ती सांगते तेव्हा मात्र सुधाकर रावांना धक्काच बसतो आणि ते मीराकडे पाहतच राहत. तेव्हा निरूपा सुद्धा आता अगदी धक्क्यानेच मीराकडे पाहते. तेव्हा ती आता विचारते, फुलवाले तू आम्हाला वेड समजतीयस की वेड बनवतीये ग, कळतच नाही. तेव्हा ती म्हणते, मी खरं सांगतेय बाबा, माझ्यावर जरा विश्वास ठेवा, मी माझ्या नावाची चिठ्ठीसुद्धा सोडून गेले होते तुमच्याकडे आणि त्या चिठ्ठीमध्ये मी तुमची परमिशनसुद्धा मागितली होती या लग्नासाठी, आणि एवढंच नाही तर लग्न लावण्या अगोदर मी तुम्हाला कॉलसुद्धा केला होता, कारण तुमची परमिशन आहे की नाही हे विचारण्यासाठी. तुम्ही तुमचा होकार कळवलात आणि आम्हाला सांगितलं तुम्ही की तुमचे आशीर्वाद आहेत आमच्यासोबत म्हणून, आणि मगच आम्ही हे लग्न दोघांचं लावून दिलं. आणि एवढंच नाही तर मी घरी परत आल्यानंतर तुम्हाला पेढा दिला होता, तुम्ही तर इथेच बसला होतात ना, आणि तेव्हा तुम्ही सुद्धा हसतमुखाने अगदी पेढा घेतला होता. मला आता खरंच कळत नाही की तुम्हाला हे लग्न मान्य नव्हतं तर तुम्ही असा होकार का कळवलात? मग आता बाबा तुम्ही ती चिठ्ठी तर नीट वाचली होती ना, असं ती विचारते. तेव्हा सुधाकरराव काही म्हणजे काहीच बोलत नसतात, एकदम गप्प गप्प असतात. मीरा विचारते, अहो बाबा सांगा की चिठ्ठी वाचली होती ना तुम्ही नीट? तेवढ्यातच सुधाकरराव हे तेथून आतमध्ये जातात आणि आतमधून ती चिठ्ठी बाहेर घेऊन येतात. तेव्हा ती चिठ्ठी आता मीरासमोर ठेवत विचारतात, हीच चिठ्ठी ना तू म्हणतीये ती? तेव्हा मीरा आता ती चिठ्ठी उघडून पाहते आणि मनात विचार करते, अरे बापरे, ही तर मी लिहिलेली चिठ्ठीच नाहीये. मग मी लिहिलेली चिठ्ठी बाबांपर्यंत पोहोचली नाही तर ही चिठ्ठी नक्की कुणी लिहिली? म्हणजेच याचा अर्थ बाबांनी दुसरी चिठ्ठी वाचली आहे आणि माझा निरोपसुद्धा मिळाला नाही. ही चिठ्ठी कोणीतरी बदलली आहे असं मीराला आता समजतं. त्यामुळे ती आता एकदमच सत्याकडे पाहू लागते. सत्यासुद्धा मीराकडे पाहत असतो, त्यालाही काही कळत नाही नक्की काय गडबड झालीये. तेव्हा आता सुधाकर राव सांगतात, ही चिठ्ठी वाचून मी होकार दिला होता, पण तुम्ही काय केलं, काहीतरी खोटं नाटं या चिठ्ठीमध्ये लिहिलं आणि मग माझी परमिशन मिळवली. तुम्ही दोघांनीही मला फसवलं आणि तिकडे जाऊन रवी रियाचं लग्न सुद्धा लावलं. तेव्हा मीराला हे सगळं आरोप केलेले ऐकून खूप मोठा धक्का बसतो आणि ती त्या सत्याचा शोध घेण्याचा आता विचार करते, कारण ही चिठ्ठी तर तिने लिहिलेलीच नसते, ती दुसरी कोणीतरी लिहिलेली असते आणि नक्की कोणी लिहिली आहे याचा ती आता शोध घेणार असते. मग त्यानंतर काही वेळाने सुधाकर राव हे अगदी छानपैकी आवरतात आणि कुठेतरी निघालेले असतात. तेवढ्यातच सत्या आता तेथे येतो आणि बाप चल ना रे, आपल्याला निघायचं आहे ना असं म्हणतो. तर निरूपा पुन्हा तेथे येते आणि म्हणते, झालं का, गेले का तुमचे राग रुसवे फुगवे सगळे गेले का? काय हो पुन्हा जमली का काय की तुमची गट्टी, तुमची झाली का पुन्हा एकदा समेट? असं म्हणून ती आता सत्याबद्दल सुधाकर रावांना जाब विचारते. तेव्हा आज कुठे चाललात तुम्ही असं ती त्या दोघांनाही विचारते. तेव्हा सत्या म्हणतो, गप्प बस ग निरूपा, तुला नाही समजणार आम्ही कुठे चाललो. निरूपा पुन्हा पुन्हा त्याला विचारते, अरे सांग ना कुठे चालला आहात? तेव्हा सत्या सांगतो, अगं निरूपा तुला सण वार याबद्दल काही माहीत तरी असतं का? अगं आज काय आहे, कोणता दिवस आहे ते सुद्धा तुला माहीत नसेल आणि आजच्या दिवसाला नेमकं होतं काय हे तरी माहीत आहे का? असं म्हणून तो निरूपालाच आता विचारत असतो. तेव्हा निरूपा विचारते, काय आहे काय आज? काही पण बोलायचं, उचलली जीभ आणि लावली टाळ्याला. तेव्हा सत्या म्हणतो, ए अगं टाळ्याला नाही, अगं टाळ वाजवायला. अगं आजचा दिवस टाळ आणि मृदुंगांचा आहे, माऊलीच्या नामस्मरणाचा आहे. अगं आजच्या दिवशी माऊलींची पालखी आपल्या सांगलीमध्ये येते. माझा बाप ना दरवर्षी जात असतो आणि या वर्षीसुद्धा अजिबात त्या गोष्टीत खंड पडणार नाही आणि आजच्या दिवशी माऊलींच्या पालखीचं दर्शन घेतल्याशिवाय तो अन्न पाण्याला सुद्धा शिवत नाही. आजपर्यंत कधीच या गोष्टीमध्ये खंड पडू दिला नाही. दरवर्षी मी माझ्या बापाला तिकडे दिंडीमध्ये पालखीमध्ये घेऊन जातो आणि म्हणूनच यावर्षीसुद्धा मी अजिबातच खंड पडू देणार नाही आहे. ही प्रथा अशीच चालू राहणार. जोपर्यंत हा सत्य आहे तोपर्यंत माझ्या बापाचं देवदर्शन मीच करवणार. तेव्हा सुधाकरराव रागातच म्हणतात, ए निरूपा ऐक, माझे हातपाय ना अजून धडधाकट आहे. माझ्या विठुरायाचं दर्शन घेण्यासाठी ना मी आपला एकटा जाईन, मला एकटं जाता येत. मी माझी परंपरा अशी अखंड ठेवणार आहे आणि ती परंपरा अखंड ठेवण्यासाठी मला कोणत्याही कुबड्यांची गरज नाही, मी माझा समर्थ आहे, असं म्हणून ते सत्याबरोबर जाण्यासाठी अगदी स्पष्टपणे नकार देतात. तेव्हा सत्याला खूप म्हणजे खूपच वाईट वाटतं, तरीही तो हार मानत नाही, कारण आता माझ्या बापाला मीच घेऊन जाणार असं त्याचं ठरलेलं असतं. तो म्हणतो, ए निरूपा, अगं विठुरायाच्या दर्शनासाठी जाण्याची जोडीसुद्धा अगं ठरलेलीच असते, मी जातो ना मग यावर्षीसुद्धा मीच जाणार. तेव्हा सुधाकर राव म्हणतात, ए निरूपा, अगं तुला जायचं असेल तर तू जा याच्याबरोबर, आणि तुला अजून कुणाला घेऊन जायचं असेल तर तू सुद्धा घेऊन जा, कारण माऊलींचं दर्शन महत्त्वाचं आहे, ज्याची त्याची भक्ती महत्त्वाची आहे आणि ज्याने त्यानेच ती करावी, असं कुणी कुणासाठी काही करू नये. तर आता सुधाकरराव चिडले आहेत हे निरूपाला माहीत असतं. ती म्हणते, तुम्ही ना अगदी बरोबर बोललात, हां मला आवडलं तुमचं हे बोलणं. सत्या सांगतो, ए निरूपा, अगं तिकडे ना खूप गर्दी असते, तुला कळतं की नाही? अगं एवढ्या गर्दीमध्ये एकट्या दुकट्याने जायचं एवढं सोपं काम आहे का? आणि दरवर्षीप्रमाणे माझ्या बापाला ना मीच दर्शनाला घेऊन जाणार, असं तो निरूपाला सांगतो. तरीही सुधाकरराव आता काहीच बोलत नाही, एकदम गप्प राहतात, कारण सत्याबरोबर बोलण्याची त्यांना इच्छाच नसते. त्यानंतर सत्या म्हणतो, पार माऊलीच्या चरणापर्यंत घेऊन जाणार आणि तिथे डोकं टेकवून माझ्या बापाला मी घेऊन येणार, आणि हे ठरलेलं असं दरवर्षी, त्यात नाही असा खंड पडू शकत. मग पुढे आता रागातच सुधाकर राव म्हणतात, ठरलेल्या गोष्टीसुद्धा बदलतात अगं निरूपा, कारण माणसांचे मूळ स्वभाव हे तसेच राहत नाही, कधी कधी बदलतात सुद्धा. त्यामुळे आता मी माझं ठरवले, कुणावरही अवलंबून राहायचं नाही, आणि अवलंबून राहायचं असेल तर ते फक्त आणि फक्त माझ्या विठू माऊलींवर. असं मला जर दर्शन व्हायचंच असेल तर माझी माऊली ही स्वतःच मला वाट दाखवेन, मला कुणाच्या कुबड्यांची गरज नाही, असं ते सतत म्हणत असतात आणि सत्याबरोबर तिकडे जाण्यासाठी स्पष्टपणे अगदी नकारच देत असतात. त्यामुळे सत्याला वाईट वाटतं, तरीही तो आता निरूपाला म्हणतो, ए निरूपा, सांग ना बापाला. तेव्हा आता निरूपा म्हणते की हो, तसंही तुम्हाला कोणाची गरज नाही आहे, मला माहिती आहे, कारण काही लोकांचं कसं असतं हो, दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात हे पूर्णपणे वेगळे असतात. तेव्हा सत्या आता विचारतोय, निरूपा तू कशाला ग उगाच आगीमध्ये तेल ओततेस? तेव्हा आता निरूपा रागातच म्हणते, पनवती गप्प बस, मला ना आगीत असं तेल ओतण्याची ना गरजच नाही आहे, समजलं? उगीच आपलं बाप बाप म्हणून साप बनू नकोस, समजलं? खूप वेडा टाकला आहेस आता, असं म्हणून ती सत्याचा म्हणून ती सत्याचा अपमान करते. आणि आता तुझ्या बापाच्या सुद्धा लक्षात आले कोण आपला आणि कोण परका आहे, आता अजिबातच तुझी गरज नाही यांना, असं म्हणून निरूपा आता सत्याला सांगत असते की तू इथून जा, म्हणजे ते आपले तिकडे माऊलींच्या दर्शनासाठी जातील.
तरीही सत्या ऐकत नाही आणि म्हणतो, ए निरूपा, तू ना जरा गप्पच बस, तू ना उगीच मध्ये मध्ये असं पिना मारायचं काम करते आणि यानेच सगळं काही विस्कटतं. मग तू जरा शांत राहिली ना तर बरं होईल. मी माझ्या बापाला घेऊन जाणार म्हणजे जाणारच, हा माझा शब्द आहे, समजलं? मग पुढे आता सत्या समजावतो, बाप माझं ऐकणार आहे जरा, तू एवढ्या गर्दीमध्ये कसं जाणार आहे सांग बरं एकटा, केवढी माणसं असतात तिथे, अरे पाऊससुद्धा असतो तिथे, पावसाचं तुला जमेल का माऊलींचं दर्शन घ्यायला? तेव्हा सुधाकर राव अजूनच चिडतात आणि सत्यासमोर हात जोडतात, म्हणतात, ए निरूपा, तुला समजलं कसं जायचं ना ते मी माझं बघेन, मी माझा समर्थ आहे एकटा जायला, मला कुणाच्या कुबड्यांची गरज नाही, असं ते रागातच म्हणतात आणि सत्याला तेथून जायला सांगत असतात. पण आता सत्या एकदमच धक्का बसल्यासारखं करतो, कारण सुधाकर रावांना पहिल्यांदाच एवढं त्याने असं स्वतःवर चिडलेलं पाहिलेलं असतं. तेव्हा निरूपा मात्र गालातच हसते, कारण बरं झालं या दोघांची ना जोडी फुटली असं तिला मनातून आता वाटत असतं. त्यामुळे ती आता एकदमच हसत हसत सत्या आणि सुधाकर रावांकडे पाहते. मग त्यानंतर सत्याला आता खूप वाईट वाटलेलं असं त्याच्या डोळ्यातून पाणी येतं. आता सुधाकर रावांकडे पाठ फिरवतो. त्यावेळी आता निरूपा म्हणते, ऐका तुम्ही माझं, तुम्हाला एकट्याला जाण्याची काही गरज नाही, आपला पंकज आहे की, तुमचा मुलगा आहे की, तुमच्याबरोबर येईल तो पालखीच्या दर्शनासाठी, असं म्हणून ती सत्याला हे सगळं ऐकवून दाखवत असते. त्यामुळे सत्याला अजूनच वाईट वाटतं. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये मीरा सत्याला सांगते, मी जी चिठ्ठी लिहिली होती ना त्यात सगळं खरं खरं लिहिलं होतं आणि ही बाबांना सापडलेली चिठ्ठी यामध्ये ना काहीतरी असं भलतंच लिहिलंय. तेव्हा सत्या विचारतो, मला एक सांग, मला जे वाटतंय तेच तुला वाटतंय का आता? मग आता मीरा विचारते, म्हणजे कोणीतरी चिठ्ठी बदलली असंच म्हणायचंय ना तुम्हाला? मग आता कोणीतरी नाही, या घरामध्ये ना फक्त तीनच नालायक लोक आहेत, एक म्हणजे देविका, पंकज आणि तिसरी म्हणजे निरूपा, आणि त्यांच्यापैकीच हे एकाने केलं असेल. तेव्हा निरूपाला आता नावं ठेवून उपयोग नाही हे मीराला माहीत असतं. त्यामुळे ती म्हणते, एक मिनिट, मला असं वाटतं ना ती चिठ्ठी अजून घरातच असेल, असं म्हणून मीरा ती शोधणार असते. तर देविका नेमकं हे सगळं बोलणं ऐकते आणि तिला आता धक्काच बसतो. ती आता मनातच म्हणते, जर मीराने ही चिठ्ठी वाचली ना आता तर काही खरं नाही, कारण माझ्यावरच सगळं काही येईल, मलाच काहीतरी करावं लागेल, मीच हा पुरावा मिटवून टाकते, असं म्हणून ती रूममध्ये जात ती मीराने लिहिलेली बाबांना चिठ्ठी असते ना तीच जाळून टाकते. तर आता मित्रांनो, अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.